नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे, पुणे, महाराष्ट्र राज्य, भारत येथून आपल्या सर्वांचं माझ्या ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठी भाषेतून या मालिकेमध्ये आज आपण इच्छाभेदी रस या नावाच्या औषधाची माहिती घेणार आहोत. इच्छाभेदी रस या औषधांमुळे वैद्याच्या अपेक्षेप्रमाणे विरेचन कार्य होते, म्हणून त्याला इच्छाभेदी रस असे म्हणतात. या औषधाबरोबर घेतलेल्या पाण्याच्या प्रमाणात विरेचन कार्य घडते. हा एक जेपाळयुक्त कज्जली कल्प आहे. इच्छाभेदी रसांमधील घटक द्रव्य पारा, गंधक, टंकणलाही, सुंठचूर्ण, मिरीचूर्ण, जेपाळ बीज आणि याला लिंबू रसाच्या भावना दिलेल्या आहेत. इच्छाभेदी रस हे औषध सर्वसाधारणपणे एकशे पंचवीस ते दोनशे पन्नास मिलीग्रॅम प्रमाणात साखर पाण्याबरोबर सकाळी उठल्याबरोबर किंवा शीतकालामध्ये रात्री झोपताना दिले जाते. कालमर्यादा अधिकाधिक एक दिवसाआड किंवा वैद्य सल्ल्याने सात दिवसांपर्यंत देता येते. इच्छाभेदी रसामधील घटकद्रव्यांचे प्रमुख गुण: पारा गंधक कज्जली ही कृमिघ्न योगवाही आहे. जेपाळ बीज हे तीव्र विरेचन करणारं म्हणजेच मोठ्या प्रमाणात जुलाब निर्माण करणारं औषध आहे. सुंठ, मरीच, टंकण हे दीपन, पाचन आणि वेदना कमी करण्याचं काम करतात. लिंबूरससुद्धा दीपन, पाचन, अनुलोमक आणि वातशमनाचं काम करतो.
सर्वसाधारणपणे इच्छाभेदी रस हे औषध भगंदर म्हणजे फिस्चुला इन एनो, हृद्रोग, शूल आणि कुष्ठ म्हणजे त्वचाविकार यामध्ये वापरलं जातं. इच्छाभेदी रस हा तीव्र विरेचन करणारा आहे. यामधील जेपाळ बीज हे तीव्र विरेचक आहे. याचं हे कार्य कज्जलीच्या योगवाही धर्मामुळे अधिकच तीव्रतर झालेलं आहे. इच्छाभेदी हा रस तीक्ष्ण, उष्ण, व्यवायी, विकासी, आशुकारी आणि विषसमान आहे. अंतःकोष्ठात गेल्यानंतर यामुळे रक्त, पित्त आणि वात यांचा प्रकोप होतो. त्यामुळे अंतःकोष्ठाचा दाह होतो आणि आतड्याची पुरस्सरण क्रिया वाढते. आतड्यांमधील रक्तवाहिन्यांची मुखे विस्तृत होतात. त्यामुळे मध्यम मार्ग आणि शाखा यामधील रक्तप्रवाह आणि त्यातील संमिश्रित दोष अंतःकोष्ठामध्ये येतात. त्यामुळे रक्तातील द्रव भाग आतड्यांमध्ये खेचला जातो आणि पोटामध्ये क्वचित मुरडा येऊन पिवळ्या रंगाचे मोठमोठे पातळ आणि पाण्यासारखे जुलाब होतात आणि कोठा स्वच्छ धुवून निघतो, शरीराचे शोधन होते. आता या इच्छाभेदी रसाचा वापर कोणत्या आजारांमध्ये केला जातो ते पाहू. इच्छाभेदी हे औषध वैद्यकीय सल्ल्याशिवाय अजिबात घेऊ नये. याचा पहिला उपयोग सर्वांग शोथ आणि उदर म्हणजेच सर्व अंगावरती असणारी सूज आणि पोटामध्ये निर्माण होणारे पाणी, ज्याला आपण जलोदर म्हणतो, या आजारांमध्ये विरेचन म्हणजे मोठ्या प्रमाणात जुलाब झाल्यामुळे शरीरामधलं अतिरिक्त पाणी निघून जातं आणि सर्वांगाची सूज आणि जलोदर म्हणजे पोट पाण्याने भरलेलं असणं या तक्रारी कमी होतात.
इच्छाभेदीचा पुढचा ज्यामध्ये फायदा होतो असा आजार म्हणजे श्वास आणि कास. श्वास म्हणजे ब्रॉन्कियल अस्थमा किंवा दमा आणि कास म्हणजे खोकला. कफप्रधान श्वास आणि कफप्रधान खोकला, कफ विथ एक्सपेक्टोरेशन, यामध्ये छातीमध्ये कफसंचय झालेला असतो, त्यामुळे प्राण उदानाच्या कार्याला अडथळा येतो. अशा वेळी इच्छाभेदीचा जुलाब दिल्याने जोरदार जुलाब होऊन छातीमधील द्रव कफ कमी होतो आणि प्राण उदानाचे श्वास उच्छ्वासाचे कार्य व्यवस्थित सुरू होते. इच्छाभेदी या विरेचन औषधाचा पुढील उपयोग म्हणजे कुष्ठ, म्हणजेच विविध प्रकारचे त्वचाविकार, उन्माद म्हणजे हिस्टेरिया, अपस्मार म्हणजे फिट्स किंवा एपिलेप्सीचा आजार, प्रमेह मधुमेह म्हणजे डायबेटीस मेलिटस आणि भगंदर म्हणजेच फिस्चुला इन एनो. या सर्वच आजारांच्या मध्ये प्रथमतः कोष्ठशुद्धी किंवा शरीराची शुद्धी डिटॉक्स करून घेणे अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे त्या त्या आजाराचा जोर हा कमी होतो. यामुळे या सर्वच आजारांच्या मध्ये विरेचन या शोधन कर्मासाठी इच्छाभेदी रस वापरला जातो. इच्छाभेदी रसाचा उपयोग होणारी अजून काही घटना म्हणजे ज्वर, ताप, ऊर्ध्वगामी रक्तपित्त म्हणजे नाकामधून किंवा थुंकीमधून किंवा उलटीमधून रक्त येणं, पांडुरोग म्हणजे ॲनिमिया आणि कामला म्हणजे कावीळ. अर्थातच या सर्व ठिकाणी पित्तप्रधान किंवा पित्त प्रकोप झालेला असतो. तर अशा वेळेला दूषित पित्त शरीराच्या बाहेर निघून शरीराची शुद्धी करण्यासाठी इच्छाभेदी रस या गोळ्या किंवा हे औषध उसाच्या रसाबरोबर किंवा द्राक्ष रसाबरोबर दिले जाते. यामुळे विरेचन म्हणजे जुलाब होण्याचे कार्य होऊन दुष्ट पित्त संडासवाटे निघून गेल्यामुळे आजाराचा जोर बराच कमी होण्याला मदत होते.
मित्रांनो, इच्छाभेदी, अश्वकंचुकी किंवा यासारखी विरेचन करणारी, जुलाब करणारी औषधे वैद्यकीय सल्ल्यानेच घ्यावी असे मी आपणास वारंवार सांगू इच्छितो. इच्छाभेदी रस हे आत्ताचे औषध नेहमीच दोषांचं बल आणि रुग्णाचं बल उत्कृष्ट असेल तरच वापरता येतो. गर्भिणी म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये, अति लहान मुलांमध्ये, अशक्त व्यक्तींच्यामध्ये, क्षीण आणि बलक्षय झालेल्या रुग्णामध्ये इच्छाभेदी हे औषध कधीच वापरू नये. इच्छाभेदी हे औषध कित्येकांना मानवत नाही. घेतल्याबरोबर चक्कर येते, डोळ्यापुढे अंधारी येते, जीव कासावीस होतो, उलट्या होतात. कित्येकांना विशेषतः ज्यांचा कोठा हा अतिशय सेन्सिटिव्ह आहे, मऊ आहे, मृदुकोष्ठी माणसाला मोठ्या प्रमाणात जुलाब होतात आणि डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. त्यामुळे हातपाय गार पडतात, डोळे खोल जातात, नाडी क्षीण होते, बलक्षय होतो, मूत्रोत्पत्ती कमी व्हायला लागते. अशा वेळेला तातडीने वैद्यकीय सल्ला घ्यावा. जरूर असल्यास इंट्राव्हेनस सलाईन द्यावे लागते. रुग्णाला तूप साखर खाण्याला द्यावी. घरात घरगुती स्वरूपात लिंबू सरबत किंवा ताजं ताक पिण्याला द्यावं. आयुर्वेदिक औषधांच्या मध्ये इच्छाभेदी या औषधांमुळे जेव्हा त्रास होतो तेव्हा आम्ही सुवर्णमालिनी वसंत किंवा सुवर्ण सूतशेखर रस चाटवतो. म्हणजेच याची जी काही इच्छाभेदीमुळे होणारा त्रास आहे तो कमी होतो. गरज पडल्यास कुटजारिष्ट किंवा लोध्रासव किंवा खदिरारिष्ट अशा प्रकारच्या स्तंभक औषधांचाही वापर करावा लागतो. म्हणजे अतिप्रमाणात होणारे जुलाब थांबू शकतात. असं जरी असलं तरी मित्रांनो, इच्छाभेदी रस हे आपल्या शरीराची शुद्धी करण्यासाठी म्हणजेच विरेचन कर्मासाठी अतिउपयुक्त असं जेपाळाचं औषध म्हणून लक्षात ठेवायला हरकत नाही. धन्यवाद.